पलीकडच्या टायराला. इधर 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 देखो भैया, इधर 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 आओ, देखा था, इधर आओ तुम, ये देखो, इधर देखो, हाँ हाँ देखा क्या, देखा एकदम मस्त बैठा।
तुम्ही लोक जा त्याची पप्पी घ्यायला.
हाँ जूम करो, क्या उठा रहे, उठाओ फोटो, अभी लास्ट खेल हो गया इसका। थोड़ा लाइट देखो भाई, थोड़ा मोबाइल लाइट।
तिकडून आले मी.
फोन टाका।
तर जय शिवराय मित्रांनो, बघू शकता फोर व्हीलरच्या खाली कसा गुंडाळी मारून अतिविषारी जातीचा एक घोणस म्हणजेच परड या नावाने ओळखलेला. काही ठिकाणी आग्या खूप कांबळ्या, खूप वेगवेगळी नावं आहेत त्याची, पण तरी देखील काही लोकांची फसगत ही अजगर समजून होते. लोक याला अजगर, अजगराचं पिल्लू समजतात. पण सगळ्यात साधी आणि सोपी ओळख या सापाला ओळखण्याची ती म्हणजे अशी की अंगावरचे काळे टिपके. हे बघा, आता तो हलतोय, त्याला चाहूल जाणवली आपण त्याच्याजवळ असल्याची. तर आपण काय करू, तो असा जरी शांत दिसत असेल तरी शांत नाही, थोडं जरी त्याला भीती जाणवली, थोडंसं जरी काय वाटलं तर तो अशा चपळतेने पळेल की त्याचा अंदाज आपण लावू नाही शकत. तर स्टिक आहे आपल्याकडे, व्यवस्थित सेट करू. तिकडे एक स्टिक आहे, माझ्यासोबत चिकू पण आहे, तिकडे चिकू पण आहे. तर आम्ही दोघं मिळून याला rescue करूयात. तर मेन म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे हे सांगेल की फोर व्हीलर वगैरे तुम्ही अशी पार्क करता आणि कधीतरी तुम्ही लागेल तेव्हा काढता, तर थोडंसं चेक करत जा, कारण साप काय करतात असे येऊन बसतात टायर खाली. खूपच वजन आहे या सापाला, खूपच जड आहे. आवाज सुरू केलाय, खूप जास्त विषारी अग्रेसिव्ह साप आहे. चला सपाटीला नेऊ. एखादी बकेट असेल तर द्या मला मोठी.
हाँ उठाओ उठाओ।
अरे ये रास्ता समजत नाही.
काय हो?
वजन आहे, लांब व्हा, मी सोडेल खाली. मला हाताला कळ बसल्यावर तुम्ही लांब थांबा.
आएगा.
गावात पाय
उठा उठा फोटो उठा उठा.
घोणस आहे का अजगर आहे काय माहिती.
अजगर नाही, घोणस.
घोणस आहे ती, अजगर नाही.
घोणस घोणस घोणस, अजगर नाही. ती आली कुठून होती तुम्ही बघितलं होतं का?
इकडून आलं, इकडून.
समोरून आली, तुम्हाला दिसली
बुलेटच्या खाली नाही निघाली बाहेर.
बुलेटच्या खालून. ओके, थोडस लांब व्हा व्हिडिओच्या नादात, जंप करेल.
जंप कर, हा जंप करेल ती,
हा, भीती जाणवल्यावर तुम्ही जास्त जवळ जाता डायरेक्ट
जंप करेल ती.
तुम्ही लांबून काढा, तुम्हाला काय व्हिडिओ काढायचा. तर थोडीशी माहिती घेऊ मित्रांनो आपण. हे बघा, बकेटमध्ये एकदम शांत बसलेली. ही माझी एक सेफ पद्धत आहे. बकेटमध्ये टाकला म्हणजे तुम्हाला माहिती पण देता येते आणि थोडासा टाइम पण भेटतो, कारण साप खूप असा वजनदार असतो, त्यामुळे जास्त वेळ हातात असं लांब हात करून एखादी जड वस्तू आपण धरू नाही शकत जास्त वेळ. आणि हा साप तर खूपच विषारी आहे, त्यामुळं माझी ही जी आयडिया आहे ती मी डायरेक्ट बकेटमध्ये टाकते. तर टाकलीच आहे बकेटमध्ये, तर तुम्हाला एक ओळख तर बघू शकता त्रिकोणी आकाराचं असं जाडसर तिचं डोकं आहे मित्रांनो, आणि डोक्यावरच एक व्ही आकाराचे इंग्लिशमध्ये जे चिन्ह असतं जसं तुम्हाला दिसून येईल, आणि मानेपासून ते पूर्ण शेपटीपर्यंत एक शंकरपाळीसारखी किंवा रुद्राक्षासारखी एक काळ्या धब्यांची एक साखळी म्हणता येईल, जी मानेपासून ते शेपटीपर्यंत असते. आणि तसेच काळे ढब्बे तिच्या पोटाच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला असतात. प्लस तिचा जो पूर्ण पोटाचा भाग आहे ज्याच्यावरती सरपटते तो मात्र पूर्ण पांढरा कलरचा असतो. आणि हे साप थंडीमध्ये जास्त येतात. थंडीच्या सीझनमध्ये त्यांचा मिलन कालावधी असल्यामुळं हे तुम्हाला एक नाही, आता एक दिसलाय, पण तुम्हाला अजून एखादा दिसू शकतो, अजून दोनही दिसू शकतात, कारण हे साप थंडीमध्ये जास्त बाहेर पडतात आणि थंडीमध्ये त्यांचा मिलन कालावधी म्हणून ते जास्त बाहेर पडतात. तुम्ही काळजी घ्या, रात्रीची लहान लेकरं खेळतात तर तुम्ही त्यांना असं अंधारामध्ये इकडे तिकडे जाऊ देऊ नका, मी तर म्हणेल. कारण शेवटी कसं आपण त्यांच्या एरियामध्ये हळूहळू प्रगती करतोय, घरं बांधतोय, त्यामुळे ते आपल्या घराच्या आजूबाजूला येतात. तर आता आपण काय करू, ह्याला पॅक करून घेऊ. कोणी पण त्याला अजगर समजू नका, अजगर हा साप दिसायला वेगळा असतो, अंगावर पॅचेस असतात. हा साप ओळखायचा म्हटलं तर एक साखळी, जशी काळ्या धब्यांची साखळी आहे ना, ती दिसली की समजून जायचं घोणस आहे. तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, इथं घोणस, हा
बोनसच म्हणतात, बोनसच म्हणतात.
घोणसच म्हणतात आणि परळ म्हणतात गावाकडे त्याला.
हा परड म्हणतात काही ठिकाणी.
परळ का परळ.
लोक बोलतात की हा उडी मारून चावतो, तर खूप आपण जवळ गेलो तर हा साप काय करतो, पहिल्यांदा एक आवाज करतो, तुम्ही ऐकला असेल.
हो,
हा, फुसफुस आवाज ऐकला.
शिट्टीसारखा आवाज येतो त्याच्यात.
फुसफुस असा शिट्टी सारखा आवाज येतो.
हो, शिट्टीसारखा आवाज येतो, बरोबर.
हा, अगदी सेम तसंच शिट्टीसारखा आवाज करतो.
हा, शिट्टीसारखा आवाज करतो.
तो आपल्याला सांगत असतो की तुम्ही माझ्या जवळ येऊ नका, नाही तर मी चावेल. ती सापाची आपल्याला एक चेतावणी असते की मी इथं आहे, मी इथं माझी उपस्थिती आहे बाबांनो, म्हणून तो आपल्याला आवाज देत असतो, आपल्याला आव्हान करत असतो. तर आता पॅक करून घेऊ. हा खूप विषारी साप आहे, त्यामुळे कोणी जवळ जाऊ नका जास्त.
जवळ जाऊ नका, थोडासा लांब वा सगळ्यांनी.
फोटोच्या नादात पण जवळ नका येऊ. ते काका दादांना मी बोलले, ते म्हणतात ह्याच्यापेक्षा मोठे मोठे पाहिले, पण किती जरी छोटा असेल किती जरी मोठा असेल शेवटी विषारी आहे.
नाही, सगळेजण आम्ही आहे ना, ऐका ना, आम्ही सगळे.
पॅक करून घेऊ.
काय बारका पिल्लू लय झाला आपल्याला.
आता सगळ्यांनी लांब व्हा, नाही तर सगळ्यांची पळापळी.
आता लांबच हो सगळ्यांनी.
तुझ्या लेकरांना घे.
हा.
हो लांब लागते.
तुझ्या लेकरांना घे आधी.
हाँ भाभी, तुम जरा पीछे हटो, नहीं तो क्या भागने में दिक्कत आ जाएगा तुमको.
झोपलेला नाहीये ते.
ते लय आवडलेलं आहे हो, त्याला चालताच आहे ना.
ते दिसतो असं सुस्त सुस्त नाहीये, खूप असं ऍक्टिव्ह आहे.
तर नाही, ते सगळ्यात चपळ आहे.
पण आता तो न घाबरणारा साप आहे, माणसाला घाबरत नाही लगेच.
अरे वा,
हो, तो बाप आहे.
सगळ्यात चपळ आहे.
बघितलं का? बघा.
साईडला झालं.
साईडला, सगळ्यांनी साईडला.
साईड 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 एक.
आहे का चप्पल?
बघा, सू वाजतंय का नाही? सू तो सू वाजतंय का नाही? सरका सरका.
जंप कसा मारतो?
वजन आहे ना त्याला खूप.
खडा आहे एकदम.
बघितलं का? बघा कुठं हे करते.
बघितलं त्याचं बाईट कसं आहे, जम्प करून बाईट करतोय.
हा
कसा आवाज मारतो.
हा,
जा रहा है.
अरे ते बाय 2 मिनिटात त्याला गावखातीत सोडून येते. हा गेला.
हो गया, टेक्निक रहते.
असा बाईट करतो, त्यामुळं आम्हाला सुद्धा हा पकडणे अवघड आहे. सर्पमित्रांसाठी सुद्धा हा साप पकडणे म्हणजे एक आव्हान आहे. बाकी सापांसारखा नाहीये हा साप.
त्यामुळे मी सगळ्यांना म्हटलं की दम धरा, कुणी हात लावू नका.
ते सगळेच निघाले होते पकडायला.
तो मला दमवतोय, बघितलं
सगळेच पकडायला निघाले होते.
हा हा हा.
म्हटलं सर्पमित्राला बोलवा.
तुम्हाला कसं हँडल होणार, आम्हाला होत नाही लवकर.
आणि ह्यो कधी टेरेसला जात नाही, ह्यो गेला टेरेसला.
हा, तुझ्या समोरच गेलो मी.
हा, मी कशाला म्हणतो, कशाला टेरेस वरून ह्यानी पाहिला.
समोरून आलाय तुम्ही, फोनवरती बोलत होता, मला काहीतरी येतंय.
हा
मी चिकोलीला बघितलं, मग तुला आवाज दिला.
हा, मी घाबरलो, दरवाजात आहे का तिकडं आहे मला कळना.
किती जण बोलत होते आज घरे?
नाही, अजगर नाही, आम्ही घोणस ओळखला होता आम्ही.
अजगर नाही, मी बघितलं बघितलं ओळखलं. घोणस आहे.
सापाची थोडीफार माहिती आहे, पण असं हे नाही.
चला मित्रांनो, जय शिवराय. आपण खूप चांगल्या पद्धतीने केला त्याला पॅक, हात न लावता.
चला, पेमेंट सांगा.
तिथे गरज होती हात लावला, इथे गरज नव्हती. कोणीही व्हिडिओ पाहून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही बघितलं हा साप कशा पद्धतीने बाईट करतो, पूर्णपणे आवाजून अटॅक करतो आणि त्याचा अटॅक म्हणजे बऱ्याचदा हुकत नाही. तर ते आम्हाला माहितीत काही टेक्निक म्हणून आम्ही पकडतो. ह्याला अनुभव आणि प्रशिक्षण खूप गरजेचं आहे. तर असं आपण आता पुन्हा ह्याला निसर्गाच्या सानिध्यात व्यवस्थित पद्धतीने मुक्त करणार आहे. धन्यवाद. तुमचं पण धन्यवाद, तुम्ही लोकांनी मान दिली
काय तुमचं धन्यवाद आल्याबद्दल. कसं आहे,
तुमचं आभार मानतो आम्ही, कारण
नाही नाही काय
तुम्ही खूप
भयानकच
नाही, तुम्ही मला कधी
ह्याच्यामध्ये
साप होता
पण फोन करा, 24 तास मी येणार.
कारण आता ताईंचा नंबर घेतला का?
आहे माझ्याकडे नंबर.
आहे ना, ठीक आहे
तुम्ही 24 तासात मला निम्म्या रात्री जरी
माझ्याकडे
ठीक आहे ठीक आहे.
फोन केला ना तरी तुमच्यासाठी येणार मी, त्यामुळे काळजी नका करू.
हो हो हो, नक्की. आणि इथं होतच हा विषय म्हणजे नाही का.
त्यांच्याबरोबर आधी पण 2-3 वेळा मी कॉल केले, पकडलेले आहेत.
2-3 वेळा पकडलेत आपण आधी.
त्यामुळे मी नंबर.